बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भारतीय जनता पक्षाला लवकरच नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जागी आता प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार आहे. त्यासाठी रवींद्र चव्हाण हे 30 जून रोजी आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यानंतर 1 जुलै रोजी त्यांची नियुक्ती जाहीर केली जाणार आहे. वरळी डोम इथं 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता या संबंधीची अधिकृत घोषणा होणार असून यावेळी भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्र, उत्तराखंड, पश्चिम बंगाल आदी राज्यातील प्रदेशाध्यक्ष निवडीवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. त्यासाठी 2 केंद्रीय मंत्री आणि एका माजी केंद्रीय मंत्र्यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती देखील करण्यात आली आहे. तसंच महाराष्ट्राची जबाबदारी ही मंत्री किरेन रिजिजू यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यानुसार आता निवडणूक प्रक्रियेला वेग आलाय. रवींद्र चव्हाण यांचीच नियुक्ती भाजप प्रदेशाध्यक्षपदी होणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. त्यामुळं चंद्रशेखर बावनकुळे हे राज्य मंत्रिमंडळात मंत्री झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. भाजपच्या वतीनं त्या दृष्टिकोनातून सर्व पावलं देखील उचलण्यात येत होती. रवींद्र चव्हाण यांच्याच नेतृत्वातच अनेक पक्षप्रवेश राज्यात होत आहेत. मात्र आता अधिकृतरित्या रवींद्र चव्हाण यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदाच्या नियुक्तीची घोषणा 1 जुलै रोजी होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ऑगस्ट 2022 मध्ये महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यभार हाती घेतला. ओबीसी चेहरा असणाऱ्या बावनकुळेंच्या नेतृत्वात पक्षानं 2024च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 132 जागा जिंकून अभूतपूर्व यश मिळवलं. बावनकुळे यांनी भाजपची स्थानिक पातळीवरील रचना मजबूत केली. 1.5 कोटी नवीन प्राथमिक सदस्य आणि 5 लाख सक्रिय कार्यकर्ते जोडण्यात यश मिळवलं. बूथ स्तरापासून ते जिल्हा पातळीपर्यंत संघटनात्मक निवडणुका आणि नियुक्त्यांचे नियोजन केलं. यामुळेच लोकसभा निवडणुकीत भाजपला केवळ 9 जागा मिळाल्या असल्या तरी बावनकुळेंनी त्यातून धडा घेऊन विधानसभा निवडणुकीत बूथस्तरीय व्यवस्थापन करून भाजपला यश मिळवून दिलं.
हिंदीच्या सक्तीविरोधात राज व उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढण्याची घोषणा केली. या मोर्चाला शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानेही पाठिंबा दिला आहे. या प्रकरणी राज्याचे राजकारण ढवळून निघत असताना खासदार सुप्रिया सुळे यांनीही हिंदीच्या सक्तीवर आपला संताप व्यक्त केलाय. सरकारने एखाद्याला खुश करण्यासाठी मुलांचे भविष्य खराब करू नये, असे त्या म्हणाल्यात. सुप्रिया सुळे नागपुरात पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, हा आमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा सामाजिक मुद्दा आहे. हा राजकीय मुद्दा नाही. भाषा शिक्षणाचा मुद्दा अत्यंत गांभीर्याने घेतला पाहिजे. आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जायला हवे. इतर कोणतेही राज्य आपल्या जनतेवर अशा प्रकारची सक्ती थोपत नाही. मग महाराष्ट्र सरकार एवढा आग्रही पवित्रा का घेत आहे हे मला समजत नाही. आपण एखाद्याला खुश करण्यासाठी मुलांचे भविष्य खराब करू शकत नाही. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष राज ठाकरे व उद्धव ठाकरे काढत असलेल्या मोर्चात पूर्ण ताकदीने सहभागी होईल. शिक्षण हा आमच्यासाठी अत्यंत गंभीर मुद्दा आहे, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
दुसरीकडे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना या पदाधिकाऱ्यांना 5 तारखेच्या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. राज्य सरकार महाराष्ट्रात जी हिंदी सक्ती लादू इच्छित आहे त्याविरोधात दिनांक 5 जुलै 2025 रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. प्रत्येक मराठी माणसाने या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन मी करत आहे. महाराष्ट्र हिताचा प्रश्न उभा राहतो तेव्हा महाराष्ट्रासाठी आणि जेव्हा राष्ट्रहिताचा प्रश्न उभा राहतो तेव्हा राष्ट्रासाठी पक्षीय भेदभाव बाजूला सारून उभं राहणं हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचं स्पष्ट धोरण आहे, असे त्यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या मुद्द्यावरून मोठं रणकंदन माजलंय. राज आणि उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणी सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. त्याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असताना भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी विरोधकांचे मराठीवर पुतना मावशीचं प्रेम असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटावर सडकून टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हिंदीची सक्ती करणाऱ्या अध्यादेशाची होळी करण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर केशव उपाध्ये यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांचं हे मराठी प्रेम पुतना मावशीच्या प्रेमासारखं असल्याचं त्यांनी म्हटलंय. केशव उपाध्ये आपल्या एका पोस्टमध्ये म्हणतात, हे तर पुतना मावशीचं प्रेम. उद्धव ठाकरे यांनी मराठी सक्तीच्या जीआरची होळी करण्याचा आदेश दिलाय. मराठी सक्ती सांगणाऱ्या जीआरची होळी हे यांचं मराठी प्रेम. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उर्दू भवनची घोषणा केली, त्यावेळी मराठी शाळांच्या दुरावस्थेची आठवण आली नाही. मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना वर्षानुवर्ष सत्तेवर होती. मुंबई महापालिकेच्या मराठी शाळांची संख्या गेल्या 15 वर्षात 400 वरून 280 पर्यंत खाली आली. याच शाळातील विद्यार्थी संख्याही लाखांहून 35 हजारांवर आली. काही शाळा बंद कराव्या लागत आहेत. कुठं गेलं उद्धव ठाकरे यांचं मराठी प्रेम, असा सवाल उपाध्ये यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा काढणार असून त्याला राज्यातील सर्वच विरोधी पक्षांनी पाठिंबा दर्शवला आहे. आता या मोर्चाच्या नियोजनासाठी मनसेच्या वतीने बाळा नांदगावकर तर उद्धव ठाकरे गटाच्या वतीने संजय राऊत यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्याबरोबरच आमदार वरुण सरदेसाई आणि संदीप देशपांडे यांच्यावर देखील महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्रिभाषा सूत्राच्या माध्यमातून हिंदी सक्ती करण्यात येत असल्याचा आरोप ठाकरे बंधूंनी केलाय. याविरोधात आता एकत्र मोर्चा काढण्यात येणार आहे. 5 जुलै रोजी काढण्यात येणाऱ्या या मोर्चाची जबाबदारी मनसेच्या वतीने ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर तर शिवसेनेच्या वतीने संजय राऊत यांच्यावर सोपवण्यात आली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याचबरोबर आमदार वरुण सरदेसाई आणि मनसेचे नेते संदीप देशपांडे यांच्यावर देखील मोर्चाच्या नियोजनाची महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे.
या मोर्चात कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल तर केवळ मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्यांचा हा मोर्चा असेल, असे मनसेने आधीच जाहीर केले आहे. वास्तविक राज ठाकरे यांनी केलेल्या नियोजनानुसार गिरगाव चौपाटीपासून आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा असणार आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी हुतात्मा स्मारक ते आझाद मैदान मोर्चा काढावा असे सुचवले आहे. त्यामुळे आता या मोर्चाच्या मार्गावरून आणि वेळेवरून अद्याप एकमत झालेले नाही. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने कोणत्याही आंदोलनाची सुरुवात ही हुतात्मा चौकातूनच केली जाते. त्यामुळे आता राज ठाकरे आपला मार्ग बदलणार की उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या नियोजनाप्रमाणे गिरगाव चौपाटीपासून सुरू होणाऱ्या मोर्चात सहभागी होणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कितीही आपटाआपट केली किंवा तसे प्रयत्न केले तरी मराठी माणसाची एकजूट तुटणार नसल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. 5 जुलै रोजी आम्ही एकत्र मोर्चा काढणार आहोत. तसंच या मोर्चाचं नेतृत्व उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र करणार आहेत, याचा सर्वांना सर्वात जास्त आनंद असल्याचंही त्यांनी म्हटलंय. हा मोर्चा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून मोठा विषय असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील दोन प्रमुख नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत, याचा सर्वांना आनंद असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. या मोर्चाबद्दल सर्वांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल. तसंच या मोर्चात शरद पवार यांनी देखील त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सहभागी होण्याचे आदेश दिलेत. काँग्रेस आणि इतर अनेक छोटे पक्ष देखील यात सहभागी होणार असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. पूर्वी हे सर्व नेते एकमेकांना भेटत नव्हते, भेटायचं टाळत होते किंवा रस्ते देखील बदलत होते. आता हे सर्व एकत्र भेटतायत, एकमेकांसोबत चहा पित आहेत, एकत्र गप्पा मारतानाचे व्हिडिओ समोर येत आहेत. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत हे सर्व एकत्र येतील अशी आमची सर्वांची भूमिका आहे, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मुंबई महानगरपालिकेवर बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भगवा झेंडा फडकवला होता, तशीच आमची सर्वांची भूमिका आहे. सर्व मराठी माणसांना एकत्र येऊन निवडणूक लढवाव्यात ही भूमिका अनेकदा आम्ही जाहीर केली आहे. राज ठाकरे आणि आम्ही देखील तशी भूमिका जाहीर केली आहे. उद्याचा मोर्चा संपल्यानंतर महाराष्ट्रामध्ये चांगलं वातावरण निर्माण होईल आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं होईल. अर्थात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी कितीही आपटापट केली तरी मराठी माणसांची एकजूट तुटणार नाही असा दावाही त्यांनी केला.
मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्र येण्याची घोषणा केली. या दोघांनीही या प्रकरणी 5 जुलै रोजी संयुक्त मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे अवघ्या राज्याचे राजकारण तापले असताना सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी उद्धव ठाकरे यांना टोला हाणला आहे. ज्यांनी हिंदी सक्तीला अत्यादेश स्वीकारला तेच आता त्याविरोधात मोर्चा काढत आहेत, असे ते म्हणालेत. राज ठाकरे यांनी गुरुवारी प्राथमिक शिक्षणात हिंदीची सक्ती करण्याच्या निर्णयाविरोधात 6 जुलै रोजी मुंबईत सरकारविरोधात मोर्चा काढण्याची घोषणा केली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या प्रकरणी 7 जुलै रोजी मुंबईत धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला.
पण अचानक सूत्रे फिरली आणि मनसेने आपला 6 जुलैचा मोर्चा 5 जुलै रोजी काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर उद्धव यांच्या पक्षानेही या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. या घटनाक्रमामुळे अवघ्या राज्याचे राजकारण तापले असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना हिंदीच्या मुद्द्यावर प्रथमच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच या प्रकरणी उद्धव ठाकरे यांना टोलाही हाणलाय. लोकशाहीमध्ये आपले म्हणणे मांडण्याचा अधिकार सर्वांना आहे, त्यामुळे आम्ही या मोर्चाला विरोध करणार नाही, पण ज्या लोकांनी हिंदीच्या सक्तीचा अध्यादेश स्वीकारला तेच आता या विरोधात मोर्चा काढत आहेत, असे शिंदे यांनी उद्धव यांचा नामोल्लेख टाळत म्हणाले. महाराष्ट्रात मराठी भाषा ही शिकावीच लागेल, इथे हिंदीसाठी कुणीही सक्ती केली जाणार नाही. उलट 3 भाषा शिकणे अनिवार्य करणाऱ्या अध्यादेशातील अनिवार्य हा शब्द वगळण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार शिक्षणमंत्री सर्व घटकांशी संवाद साधत आहेत. या प्रकरणी सर्वमान्य तोडगा काढण्यात येईल, यात शंका नाही, असेही एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी स्पष्ट केले.
मराठी ही आमची भाषा आहे आणि आम्ही ते मान्य करतो, मात्र विषय केवळ हिंदीचा आहे. हिंदीच्या बाबतीत सामूहिक निर्णय झाला पाहिजे अशीच सर्वांची इच्छा आहे, असं परखड मत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलंय. इतकंच नाही तर त्यांनी संजय राऊत यांच्यावर देखील जोरदार हल्ला चढवला. सोन्या तू अजून शुद्धीवर आला नाही का, असा प्रतिप्रश्न गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांना विचारलाय. राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन मोर्चा काढणार आहेत. या मोर्चा संदर्भात बोलताना संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या बंकरमध्ये लपून बसलेत अशी बोचरी टीका केली होती. त्याला मंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एकनाथ शिंदे हे तुझ्या छाताडावर बसलेले आहेत, सोन्या तू अजून शुद्धीवर आला नाही का, अशा शब्दात गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. राज आणि उद्धव ठाकरे पुढील काळात एकत्र येतील का या प्रश्नावर देखील गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्याला त्याला स्वतंत्र विचार करण्याची बुद्धी देवानं दिली आहे. शेवटी कुणी काय निर्णय घ्यावा हा त्या पक्षप्रमुखांचा विषय आहे. हे दोन्ही पक्षप्रमुख आहेत, ते जो निर्णय घेतील तो घेतील, अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील जागा वाटपावर सुरू असलेल्या वादाला देखील गुलाबराव पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. अजून दोन्ही पक्षांमध्ये कोणतीही बोलणी झालेली नाही, त्यामुळे जागा वाटपाबाबत कुणी काही म्हटलं असेल तर तो ज्याचा त्याचा विषय आहे, याबाबत योग्य निर्णय घेतला जाईल. जी पॉलिसी ठरेल ते आम्ही ठरवू. जागा वाटपामध्ये अशा गोष्टी होत राहतात, असं देखील गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय.
भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज आणि उद्यासाठी मुंबई, ठाणे, पालघर तसेच तळकोकण व विदर्भ या सर्व भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानुसार मुंबई, ठाणे, पालघर परिसरात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील सखल भाग आणि घाटमाथ्यावर पावसाचे प्रमाण अधिक असल्याने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भात देखील येलो अलर्ट देण्यात आला असून नागपूर, अमरावती, चंद्रपूर भागात विजांसहित मुसळधार पावसाची शक्यता आहे.
तसेच राज्यातील सर्वच विभागात नागरिकांची सतर्कता वाढवण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. मुंबई महानगरात आजपासून सुरू होणाऱ्या पावसामुळे लोकल ट्रेन, रस्ते वाहतूक आणि विशेषतः सखल भागात जलभराव होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने तापमान 24-30 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली, तर लाटा उच्च असल्याने किनारपट्टी भागात हाय टाईड अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी समुद्र किनाऱ्यालगत जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पालघर आणि ठाणे जिल्ह्यात येलो अलर्ट असून तिथे वादळी वारे 30-40 किमी वेगाने वाहण्याची आणि विजांचा धोका वर्तवण्यात आला आहे. तळकोकण म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, महाड, चिपळूण मार्गावर विशेषतः घाटमाथ्यावर सलग पावसामुळे ऑरेंज अलर्ट लागू आहे. या भागात सतत पावसाने दरड कोसळण्याचा धोका, पूरस्थिती आणि वाहतूक अडथळे येऊ शकतात. प्रशासनाने NDRF, SDRF आणि स्थानिक बचाव दल सज्ज ठेवले असून वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पथके तैनात केले आहेत. शाळा महाविद्यालयांना आवश्यकतेनुसार सुट्टी जाहीर करण्याचा इशारा देण्यात आला आहे.